आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. प्रभाग क्रमांक 9 मध्ये छावा क्रांतीवीर सेना संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिक, कार्यकर्ते आणि युवकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. वर्धापन दिनानिमित्त सामाजिक ऐक्य, संघटनात्मक बळ आणि समाजासाठी केलेल्या कार्याचा आढावा घेण्यात आला. कार्यक्रमात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत सामाजिक प्रश्नांवर आपली भूमिका मांडली. त्यांनी समाजातील अन्यायाविरोधात शांततेच्या मार्गाने लढा देण्याचे आवाहन केले. तसेच युवकांनी संघटित राहून समाजकार्याला प्राधान्य द्यावे असे मत व्यक्त केले. छावा संघटनेने गेल्या वर्षभरात केलेल्या विविध सामाजिक उपक्रमांचा उल्लेख यावेळी करण्यात आला. गरजूंसाठी मदत, युवकांचे मार्गदर्शन, सामाजिक प्रश्नांवर आवाज उठवणे अशा उपक्रमांमुळे संघटनेची ओळख अधिक मजबूत होत असल्याचे नागरिकांनी सांगितले. या वर्धापन दिन सोहळ्यामुळे प्रभाग क्रमांक 9 मध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून सामाजिक विषयांवर चर्चा वाढली आहे.
मागे मागे मागे.
आज नाशिक दौऱ्यावर आलेले आहात, निवडणुकीचा माहोल आहे. आपण या ठिकाणी भाषणात बरेच मुद्दे त्या ठिकाणी घेतलेले होते. ज्यांच्या कार्यक्रमाला तेच उमेदवार आहे, मात्र पुन्हा आपण राजकीय भाष्य करणं टाळलं.
हळूहळू.
शेवटी काय असतं, आपल्याला ज्यावेळेस सगळ्या राज्याचा गोरगरिबांचा प्रश्न असायचा, मराठ्याच्या आरक्षण, त्यावेळेस आपल्याला राजकारण करून चालत नाही. परंतु ते करण भाऊ एक असा मुलगा आहे की चांगला काम आहे, सहकार्य लोकांनी केलं पाहिजे या मताचा मी पण आहे. जरी मी तिथं काही शब्द टाळले असले तरी पण मीडियाच्या माध्यमातून सांगतो की पोरगं चांगलं आहे, सहकार्य केलं पाहिजे. सामाजिक कार्यात काम करणारे पोरं टिकले पण पाहिजे. आणि मग वेळेला काय होतं, आपण जर सामाजिक काम करणाऱ्या पोराच्या पाठीशी उभा नाही राहिलो तर समाजाचं काम करायला पण पुढं अडचण येत आहे. त्याच्यामुळं करण भाऊला सहकार्य सगळ्यांनी केलं पाहिजे या मताचा मी 100%.
दादा, पुण्यामध्ये पूजा मोरे यांनी अनेक दिवसांपासून मराठा आंदोलनासाठी त्या ठिकाणी सक्रिय सहभाग घेतला होता. भारतीय जनता पार्टीकडे त्यांना अधिकृत उमेदवारी माघारी घ्यावी लागली आहे. काय सांगाल या संदर्भात?
त्याचे कारण बघा, मला आत्ताच करण भाऊच्या माध्यमातून ते भाषणातूनच कळालंय, आधी मलाही माहित नव्हतं. आपल्या त्याचे कारण पूर्ण घ्यावं लागते आणि त्यांच्यावर अन्याय जर झाला असेल तर हे मात्र मग योग्य नाही. परंतु त्याच्यावरती पूर्ण बघायच्या अगोदर मी स्टेटमेंट देणं योग्य नाही. मी बघतो कशामुळे झालंय, काय घडलंय.
त्यांचे जुने काही व्हिडिओ समोर आणलेले होते. त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात काही भाष्य केलेलं असेल, या संदर्भात काही त्यांनी व्हिडिओ त्या मागच्या काळामधले जे होते ते समोर आणल्यानंतर हा संपूर्ण निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे.
आपण आता हे तुमच्या माध्यमातून, करण भाऊच्या माध्यमातून ज्यावेळेस मी बघतो की अन्याय झालाय आणि जुने व्हिडिओचा जर हे संबंध आता जोडत असतील तर ते 100% मग चुकीचं आहे. जर असं असेल तर जुने व्हिडिओ म्हणजे सामाजिक क्षेत्रात काम करत असताना त्या पद्धतीचं बोलावंच लागतं तरच न्याय मिळतो, नसता न्याय मिळत नाही ना, न्याय मिळतच नाही ना. आणि ते जर तुम्ही आता काढणार असला तर बाकीच्यांचे पण येत, मग ते बाकीच्यांचे पण. आता मी काय, मला एकदा बघू दे, मग त्याच्यावरती झोड घेतो मी नंतर. मी आणखी प्रत्यक्ष ते बघितलं नाही.
मराठा समाजाची लेक पुण्यामध्ये रडते अक्षरशः उमेदवारीसाठी. अनेकदा छोट्या कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही, मात्र अशा पद्धतीने संधी मिळाली. ट्रोलर्सकडनं मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं गेलं आणि अक्षरशः उमेदवारी मागे घेण्याची वेळ आली. अनेकदा तुमच्या चळवळीमध्ये काम करणारी ती लेक होती, ती अक्षरशः अश्रू ढाळते आणि माफी मागते.
नाही, माफी मागायचा काय संबंध येतो? त्यांनी माफी मागू पण नाही, कारण हे राजकारण याच्यात जो आपला बळी द्यायचा प्रयत्न करत त्याचा बळी आपण पण घ्यायचा असतो. आपण जातवान क्षेत्रीय मराठी, आपला बळी द्यायला निघाला तर आपण सुद्धा बळी घ्यायचा, माफी मागायचा काय संबंध? आणि जुने एक असले तरी व्हिडिओ खोटे नाटे आणि ते आता पांगवायचे आणि कुठंतरी माघार घ्यायला लावायचे, असं जर हे सत्य असेल तर त्याचे दुष्परिणाम सुद्धा भोगावे लागतील त्यांना सुद्धा. मग पण ते मला बघू द्या एकदा. काय असतं माझ्यासारख्याने बोलताना तरी किमान मला माहीतच नाही, विक्रम भाऊच्या याच्यामध्ये आता ऐकलं, पण समाजाला मी पुन्हा एकदा दुसऱ्यांदा सांगतो की ज्या ज्या वेळेस सामाजिक कामं उभा करायची असतील, ज्यावेळेस आपण झोकून देऊन कामं करतो त्यावेळेस समाजाची पण जबाबदारी आणि सगळ्या जाती धर्माची पण जबाबदारी. करण भाऊ सारखे असे सहकार्य यांना वेळेवर केलंच पाहिजे, याही मताचा पण मी नक्की आहे.
दादा, शक्यतो तुम्ही राजकीय व्यासपीठावर जाणं नेहमीच टाळलेलं आहे. आज मात्र राजकीय नव्हतं, नाही नाही नाही, राजकीय नव्हता, वाढदिवसाचं हे व्यासपीठ होतं, वर्धापन दिनाचं होतं, मात्र त्याला राजकीय किनार देखील होती.
अरे बाबा, राजकीय नाही ना, हा राजकीय नाही ते. हा
या व्यासपीठावर आल्यानंतर काय वाटलं, राजकारणात एंट्री घ्यावी की नको?
मी करण भाऊसाठी बोललो का नाही मीडिया समोर, जाहीर बोललो का नाही की समाजानं सामाजिक काम करणाऱ्या पोरांना सांभाळलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे, जाहीर बोललोय.
घरी आले आज घरी.
याच्यापेक्षा जाहीर काहीच असू शकत नाही. तिथून बोललो नाही, उलट मी इथून बोललोय, बरे हुंबल आता. पण केलं पाहिजे हे सांगण्याचं कारण एवढंच आहे की सातत्यानं समाजाची लढाई लावून धरणाऱ्या लोकांना सांभाळलं सुद्धा समाजाने पाहिजे, सांभाळलं पाहिजे. काय होतं, वेळ निघून गेल्याच्या नंतर रडत बसण्यास समाजाला सुद्धा काय उपयोग नाही. अशा वेळेसच आपले पोरं त्यांना ताकद देऊन बळ देऊन पुढे घातले पाहिजे. आणि हे संदेश महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाने घ्यावा. मी नाशिकमधून आज दिलेला की समाजाचे पोरं समाजाच्या लढाईत ज्यावेळेस उभा असतात त्यावेळेस ज्यावेळेस ते या पाटलावरती उभा राहतात त्यावेळेस त्यांना बळ देणं सुद्धा समाजाने समोरचा विसरून द्यावा लागतं. नाही तर अशा टायमाला जर तुम्ही म्हणले माझ्यासाठी पक्ष आणि पक्षात नेताच मोठा, तर मग आपले काम करणारे पोरं गळत येत आणि काम करणारे पोरं गळाले तर पुन्हा पुढे समाजात काम करायला अडचण येत आहेत. तरी पण माझं समाजाला मत आहे की सामाजिक लढाई लढणाऱ्या पोरांना सहकार्य करत जा, बळ देत जा, कधी विसरत जा जाऊ नका. ही समाजात सुद्धा तेवढीच जबाबदारी. माझ्या हातात एवढंच सांगणं आहे, मत तर माझ्या हातात नाहीये, पण समाजाला मी चांगला संदेश देऊ शकतो की आपल्या लेकरांना बळ द्यायचं शिका. मग क्षेत्र कोणचंही असेल, शिक्षणाचं असेल, नोकरीचं असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, अडीअडचणी येतात, कोणचंही बळ असू द्या, कोणचंही सहकार्य असू द्या, सगळ्या सहकारात उतरत जा. शेवटी आता खूप वाईट दिवस आहेत आणि अशा वेळेस सहकार्य बळ दिलं पाहिजे. याला मग नुसतं राजकारणाकडेच ओढू नका, नाही तर नुसतं याला राजकारणाकडेच ओढायचे सगळे, असं पण नाही.
व्यासपीठावर सगळे बाणच बाण दिसले, तुम्ही भाषणाचा उल्लेख केला.
अरे नाही बाबा, मला ते काय झालं, एक तर वाढदिवस वर्धापन दिवस नुसते बाणून दिसून राहिले याकडे त्याकडेला. आम्ही आलो फुल लोड मध्ये, नेमकं काय आहे? आणि मला ते म्हणले नव्हते, ते बी खोटं नाही बोलतोय, मला म्हणले नव्हते उमेदवार आहेत, मला माहित नाही. ते जरी म्हणले असते तरी मी आलोच असतो, कारण सामाजिक क्षेत्रात त्या माणसाचं काम राजकारणासाठी नाही तर त्यांच्या संघर्षाकडे बघून येणं आमची जबाबदारी. आमच्या आधीपासून ते ओढतील, आमची जबाबदारी आहे ना. ते कुठं जरा आता एखाद्या पक्षाकडून उभा राहिले म्हणून यायचं नाही, हे योग्य नाही. मी वाढदिवस म्हणून आलोय, येणार. आणि जरी ते राजकीय उभा राहिले असते तरी समाजाच्या लोकांनी सांभाळलं पाहिजे.
ही सिंहस्थ नगरी आहे, या ठिकाणी बाण तुम्हाला दिसले आल्याल्या, तुम्ही त्या बाणा संदर्भात बोलले की या बाण, त्या बाणा बोलले की ह्या बाणा बोलले, तुमचा बाण नेमका कुठे होता?
आयला तुम्ही त्या बाणाचा अर्थ वेगळाच काढा दिसला. अरे मा बाण इथंच आहे हो. मग त्या बाणावर काय करायचं मला? त्या बाणाचं मला देणं घेणं नाही, किंवा त्यांचे कोणाकोणाचे कोणते कोणते चिन्ह आहेत त्याच्याशी देणं घेणं नाही. मी सरळ साधं पोरग आहे. आणि तुम्ही पत्रकार बांधव मला 2 वर्षात बघता, मी तुम्हाला कधी खोटं बोललो नाही. मी सरळ साधा आहे. माझा तो अर्थ नाही जे राजकीय लोक ते बाण अर्थ काढते तो अर्थ नाहीये माझा. मला या काय किती मला आलं टेन्शन. अरे म्हणलं हे काय मिस्टेक हो, या काय किती धकस काय काय, म्हणजे मला वाटलं यांनी नाही पण दुसरे कोणी येऊन बसले असतील असं मला आधी वाटलं होतं. पण ठीक आहे, समाजाने सहकार्य केलं पाहिजे. पुन्हा पुन्हा मी त्याच विषयाकडे येतोय आणि वेळेप्रसंगी सगळ्या क्षेत्रात समाजाचे लेकरं समाजाने सांभाळले पाहिजे.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.